वातावरण खूप अंतिम टप्प्यामध्ये आहे, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. एकीकडे धनशक्ती आहे आणि एकीकडे जनशक्ती आहे. जनशक्तीच्या जोरावरती बजरंग बाप्पाचा विजय निश्चित आहे आणि जवळपास 2 लाख मताच्या फरकाने बजरंग बाप्पा या निवडणुकीमध्ये विजयी होतील हा विश्वास सर्वसामान्य मतदारांना विश्वास आहे आणि उत्स्फूर्त पद्धतीने मतदारांचा भरघोस पाठिंबा आहे. त्या पाठिंब्यावरतीच बजरंग बप्पा सोनवणे हे लोकसभेला खासदार म्हणून दिल्लीमध्ये जातील.
बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र आहेत, त्यांचे दोन कारखाने चालू आहेत, परंतु एक चालू कारखाना आणि काही त्यांचे मुंडे साहेबांनी तयार केलेले कारखाने बंद पाडले, तर काय वाटतं तुम्हाला त्याविषयी?
आता त्यांची पद्धत आहे ती चालवण्याची. स्वर्गीय मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने कारखाने उभारले ते खरोखर जनतेच्या, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उभारलेले होते साहेबांनी. ते कारखाने चालायला पाहिजे होते, परंतु ती शोकांतिका आहे. ते मुंडे भगिनींना चालवता आले नाही, ते त्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल, काय ते त्यांचा विषय आहे तो. परंतु बजरंग बाप्पाने शेतकरी सर्वसामान्यांचा एक शेतकरी पुत्र, त्यांनी चांगल्या पद्धतीचे कारखाने उभा केले. नुसते उभारलेच नाही, ते चांगले चालवले आणि लोकांना चांगल्या पद्धतीचे पैसेसुद्धा वाटप केले. यशस्वी पद्धतीचं काम त्यांनी करून दाखवलं.
एक शेतकरी पुत्राच्या विरोधात पूर्ण बीड जिल्ह्यातील प्रस्थापित एकत्र आले, काय वाटतं आपल्याला?
नाही, कसा प्रकार आहे ह्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामधले सर्व प्रस्थापित लोक जरी एकवटलेले असले, एकीकडे प्रस्थापित लोक सगळे एक बाजूला आहेत आणि जनता बजरंग बाप्पासोबत आहे. म्हणून ह्या वेळेसचा जो विजय आहे तो या राज्यातली जनता, या देशातली जनता, या बीड जिल्ह्यामधली जी जनता आहे ते शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत या बीड जिल्ह्यातील सामान्य मतदार आहे, त्यांनी त्यांना स्वीकारलेला आहे. पवार साहेबांनी उद्धव साहेबांना स्वीकारलेला आहे. म्हणून.